मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या रूपानं महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांच्या सशक्तीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं. या योजनेअंतर्गत दरवर्षी 46,000 कोटी रुपये खर्चाची तरतूद करण्यात आली आहे. महायुती सरकार या योजनेच्या माध्यमातून दुर्बल महिलांना आर्थिक सहाय्य पुरवणं आणि त्यांना शैक्षणिक तसंच सामाजिकदृष्ट्या सशक्त करण्यासाठी प्रयत्नशील आहे. महायुतीचं सरकार महिला व बाल विकास खात्यांद्वारे संपूर्ण राज्यात ही योजना राबवत आहे. महायुती सरकारच्या या महत्त्वपूर्ण योजनेत आतापर्यंत 1 कोटी 50 लाख महिलांनी सहभाग नोंदवला. अजून या योजनेत राहिलेल्या राज्यातील महिलांना सहभागी करून घेण्यात येत आहे. यासाठी सरकारनं 30 सप्टेंबरची तारीख जाहीर केली आहे. या योजनेचा पहिला टप्पा 15 ऑगस्ट रोजी पार पडला, तर दुसरा टप्पा 14 ते 19 सप्टेंबर दरम्यान झाला. आता ही योजना तिसऱ्या टप्प्यात येऊन पोहोचली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची रक्कम थेट लाभार्थ्याच्या अकाउंटवर DBT द्वारे जमा केली जाते, त्यामुळे भ्रष्टाचाराला वावच नाहीये. जे 3000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा झालेत ते जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे आहेत. या योजनेविषयी बोलताना मुख्यमंत्री EknathShinde यांनी आतापर्यंत 3 कोटी महिलांनी अर्ज दाखल केल्याचं सांगितलं. त्यापैकी 1 कोटी 60 लाख महिलांना योजनेचा लाभ मिळालाय. पुढे देखील ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार असल्याचं शिंदे यांनी स्पष्ट केलंय. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी या योजनेची अंमलबजावणी काटेकोर व्हावी यासाठी बारकाईनं नजर ठेवली आहे. याविषयी अदिती यांनी सांगितलं, इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांना जलद गतीनं लाभ मिळणारी ही पहिलीच योजना आहे. प्रत्येक महिलेला दर महिना 1,500 आणि वर्षाला एकूण 18,000 रुपये या योजनेच्या माध्यमातून मिळत आहेत. लाडकी बहीण योजनेचा पहिला कार्यक्रम 17 ऑगस्ट रोजी पुण्यात पार पडला. दुसरा कार्यक्रम 31 ऑगस्ट रोजी नागपूर इथं झाला. आता तिसरा कार्यक्रम नाशिकमध्ये होणार आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केलंय. महायुती सरकारनं सन्मान निधीच्या माध्यमातून राज्यातील सर्व महिलांना आर्थिक, सामाजिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या उद्देशानं एक महत्त्वाची योजना अंमलात आणली आहे, हे मात्र नक्की.